आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
प्राध्यापक हेमंत जाधव यांना पीएच.डी. पदवी प्रदान. नागोठणे रोशन पत्की येथील कोकण एज्युकेशन सोसायटीच्या आनंदीबाई प्रधान विज्ञान महाविद्यालयात कार्यरत ग्रंथपाल प्राध्यापक हेमंत जाधव सर यांना संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाने दिनांक 11 डिसेंबर 2025 रोजी घेतलेल्या मौखिक परीक्षेत ग्रंथपाल व माहितीशास्त्र विषयात पीएच.डी. प्रदान केली. त्यांनी डॉक्टर के. ओ. मांडगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली "A Study of Organizational Management and Workflow Aspects of Electronic Information Resources of Non Agricultural Universities Libraries in Maharashtra State" या शीर्षकाखाली त्यांचा प्रबंध विद्यापीठात सादर केला होता. त्यांनी यासाठी महाराष्ट्र राज्यातील 13 बिगर कृषी विद्यापीठांना भेट देऊन डेटा एकत्र केला होता. या पीएच.डी. कालावधीत त्यांनी चार संशोधक पेपर, दोन राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय परिषदांमध्ये निबंध वाचन केलेले आहे. यासाठी त्यांना महाविद्यालयाचे प्राचार्य व पीएच.डी. मार्गदर्शक प्राध्यापक डॉक्टर मांडगावकर यांचे वेळोवेळी मार्गदर्शन लाभले. या त्यांच्या यशाबद्दल कोकण एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्री सिद्धार्थ पाटील, कार्यवाह ॲडव्होकेट सौ पल्लवी पाटील, ज्येष्ठ सदस्य माननीय संजय पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय श्री विनायक खोपकर, प्राचार्य डॉक्टर दिनेश भगत, प्राध्यापक डॉक्टर संदेश गुरव सह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी अभिनंदन केले. त्यांनी या यशाचे श्रेय महाविद्यालयाचे प्राचार्य, आई वडील, आजी मार्थाबाई, अनिल गायकवाड, पेत्रस जाधव, योहान पवार, पत्नी आणि मुलांना दिले आहे.
रायगड टुडे न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.